अनधिकृतरित्या गौण खनिजाची वाहतूक रोखल्यानंतर सुद्धा वाहन चालकाने पोबारा केल्याप्रकरणी वाहन चालक आणि मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अनधिकृतरित्या गौण खजिनांची वाहतूक आणि सरकारी कामात अडथळा तसंच पोबारा केल्याप्रकरणी दोघा जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. उत्तर सोलापूर तालुका सिटी सर्वेचे मंडल अधिकारी संतोष काशीनाथ फुलारी आणि तत्कालीन तलाठी हप्परकर यांनी गुरुनानक चौकात दोन वाहनं अडवली. एम एच तेरा डी क्यू एकोणसाठ शून्य पाच आणि एम एच तेरा डी क्यू पंचावन्न अठ्ठ्याऐंशी या वाहनातून गौण खजिनाची वाहतूक करण्यात येत होती. पंचनामा करीत असताना वाहनाच्या चालकानं आणि मालकानं बेकायदा जमाव जमवला आणि जबरदस्तीनं वाहन घेऊन पोबारा केला आहे. यानंतर मंडलाधिकारी संतोष फुलारी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात रितसर फिर्याद दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी वाहन चालक मालकासह पंधरा ते वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी हे करीत आहेत.